माजी मंत्री आणि जुने शिवसेना नेते babanrao gholap यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. खरे तर घोलप हे शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याकरता इच्छुक होते, पण उद्धव ठाकरेंनी भाऊसाहेब वाकचौरेंना तिकीट दिलं, त्यामुळे घोलपांनी शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचा झेंडा हातात घेतलाय.
पाच वेळा आमदार आणि एक वेळ मंत्री राहिलेले babanrao gholap यांनी अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र केला. शनिवारी घोलप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. घोलप यांनी शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला उत्तर महाराष्ट्रात मोठा धक्का बसलाय. घोलप यांनी मिलिंद नार्वेकरांवर खापर फोडलंय.
नेतृत्व म्हणजे कळतच नाही मला की मिलिंद नार्वेकर कोण आहे, काही संबंध नाही शिवसेनेशी त्याचा. एक सचिव म्हणून आपण त्याला ठेवलंय, त्याचं तुम्ही ऐकता, त्याच्या निर्णयावर तुम्ही निर्णय घेता.
babanrao gholap यांच्या शिवसेना प्रवेशानं ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नाशिकमधील उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मोठं खिंडार पडलंय, तर शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेला पाठबळ मिळालंय.
नाशिक महानगरपालिका क्षेत्रात दहा ते बारा जे नगरसेवक आहे, जे काही त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक उबाठा जे उद्धव ठाकरे गटाचे आहे त्या लोक थेट आमच्या संपर्कात आहे आणि त्यांचा प्रवेश काही दिवसामध्ये होईल. काही धुळ्याचे काही नगरसेवक आहे, जळगावचे आहे, पण जास्तीत जास्त जी नगरसेवकांची संख्या जी आहे ती ही नाशिकमधली आहे.
गाव तिथे शाखा या उपक्रमापासून शिवसेना प्रमुखांसोबत असलेले babanrao gholap शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मात्र राजकारणात कधी काय होईल याचा नेम नाही. उद्धव ठाकरेंनी भाऊसाहेब वाकचौरेंना पक्षात घेतल्यामुळे घोलप नाराज होते. दरम्यान घोलप यांनी पक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतरही पक्षानं त्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे घोलप हे शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये डेरे दाखल झाले. babanrao gholap हे चर्मकार संघाचे राष्ट्रीय नेते आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव साली युतीच्या सत्तेत त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली होती. पण बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी समाजसेवक अण्णा हजारे यांनी आरोप केल्यामुळे त्यांना मंत्रिपद गमवावं लागलं होतं. आता घोलप शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत नवी राजकीय इनिंग खेळणार. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर घोलप यांनी ठाकरेंची साथ सोडल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील राजकारण बदलण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.